गोकुळला सर्वोत्कृष्ट प्रक्रिया तंत्रज्ञान आणि कार्यप्रणाली पुरस्कार. मुंबई येथील इंटर डेअरी अवॉर्डमध्ये विशेष समारंभात सन्मान. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाला इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभागातील सर्वोत्कृष्ट प्रक्रिया तंत्रज्ञान आणि कार्यप्रणाली हा मानाचा पुरस्कार मुंबई इथं इंटर डेअरी अवॉर्डमध्ये विशेष समारंभात इंडियन डेअरी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर RS Sodhi यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, सर्व संचालक मंडळ आणि संघाचे अधिकारी यांनी हा मानाचा पुरस्कार स्वीकारला. IDAचा हा समारंभ मुंबई गोरेगाव येथील बॉम्बे एक्झिबिशन सेंटर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळ म्हणजे गुणवत्ता हे समीकरण दृढ झालंय. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा दर्जेदारपणा, चव यामध्ये गोकुळनं सातत्य ठेवलंय. यामुळं गोकुळची ख्याती राष्ट्रीय पातळीवर पोहोचली. गोकुळच्या दुग्धजन्य पदार्थांची भुरळ आता परदेशातील नागरिकांना पडत आहे. विविध देशातून दुग्धजन्य पदार्थांना वाढती मागणी आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टावर कोल्हापुरात गोकुळ फुलला आहे. गोकुळ दूध संघानं नेहमीच दूध उत्पादक हिताच्या अनेक योजना राबवल्या. दुग्ध व्यवसायातील नवीन कल्पकता, तंत्रज्ञान आणि संधी जाणून घेण्यासाठी असे प्रदर्शन एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे. आधुनिक पॅकेजिंग, प्रक्रियेतील नवीन शोध आणि प्रगत ऑटोमेशन अशा अनेक गोष्टी या प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत. IDAच्या या प्रदर्शनात 120हून अधिक भारतीय आणि जागतिक कंपन्या सहभागी झाल्या आहे. त्याचबरोबर गोकुळ दूध संघास मिळालेला हा पुरस्कार म्हणजे दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व संबंधित घटक यांच्या कष्टाचा हा गौरव आणि सन्मान आहे. इंडियन डेअरी असोसिएशन वेस्ट झोनतर्फे 5 ते 7 डिसेंबर 2024 या कालावधीत इंटर डेअरी प्रदर्शन आयोजित केले होते. या प्रदर्शनात गोकुळ दूध संघाची आढावा सांगणारी संक्षिप्त चित्रफीत प्रदर्शित करण्यात आली. अतिशय दिमाखात पार पडलेल्या या सोहळ्यात प्रतिदिन 10 लाख लिटरपेक्षा अधिक दूध हाताळणी, TMR, आयुर्वेदिक पशुपूरक प्रकल्प, डेअरीमधील स्काडा सिस्टीम, सुका चारा, आधुनिक डेअरी व्यवस्थापन आणि नवनवीन तंत्रज्ञानाची दखल घेऊन गोकुळ दूध संघाला इंटर डेअरी अवॉर्डनी सन्मानित केलं. पशुसंवर्धनासाठी उपयुक्त ठरलेल्या या हर्बल प्रकल्पाचा देश पातळीवर गवगवा झाल्याचे पुरस्काराच्या निमित्तानं स्पष्ट झाले. पशुसंवर्धनासाठी पशुपूरक हर्बल प्रकल्प आणि प्रोसेसिंग ऑटोमेशनमधील कामगिरीची दखल घेऊन गोकुळला इंटर डेअरी अवॉर्डनी सन्मानित करण्यात येत असल्याचं संयोजकांनी सांगितलं.